भारत जोडो यात्रा काढणाऱ्या राहुल गांधींना आधी महाराष्ट्र काँग्रेस जोडण्यासाठी मोठं अभियान राबवावं लागणार आहे, कारण विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेत्यांमध्येच मोठा संघर्ष सुरू झालाय. अर्थातच या भांडणाची दोन टोकं आहेत, नाना पटोले विरुद्ध विजय वडेट्टीवार, आणि मुद्दा आहे ओबीसी मतांचा. महाविकास आघाडीत ओबीसी मंत्रालय मिळाल्याने विजय वडेट्टीवारांनी ओबीसींची बरीच मोर्चेबांधणी केली आहे, तर नाना पटोले देखील आपणच ओबीसी नेते असल्याचा दावा करतात. मग काय, वडेट्टीवारांच्याच ब्रह्मपुरी मतदारसंघात पटोलेंनी कुणबी मेळावा घेतला. पटोले समर्थक काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांच्याकरवी या युद्धाची ठेणगी पेरली गेली.
मग तो शिवसेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो, भाजपाचा असो, काँग्रेसचा असो, पण समाजाचा उमेदवार हा एकच असला पाहिजे.
अल्पसंख्याक व्यक्ती इथे कसं नेतृत्व करू शकते असा सवाल करत वडेट्टीवारांविरोधात मोर्चेबांधणी सुरू केली.
आता मी पाच वेळचा टर्मचा आमदार आहे, तर मी लहान नेता असू शकतो, पण जनतेच्या मनामध्ये मी मोठाच नेता आहे.
नाना पटोलेंबद्दलची ही खदखद वडेट्टीवारांनी दिल्ली दरबारीही पोचवली होती. आपल्याच पक्षातल्या नेत्यांबद्दल एवढा आकस असलेले नेते राज्याचं नेतृत्व करण्याची स्वप्न पाहतायत. विचार करा, आपल्या प्रत्येकाचं मत महाराष्ट्राच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे.